डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक ज्यांची आज जयंती आहे, त्या जयंतीच्या आपल्याला लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. उपस्थित सर्व मंचकावरती भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्ते, केंद्रीय शिक्षिका, शिक्षक, बौद्धाचार्य आणि बंधू भगिनी, गेल्या तीन वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा सम्राट अशोकाची जयंती आणि अशा प्रकारचे कार्यक्रम ह्या चैत्यभूमीच्या माध्यमामधून, ह्या परिसरामधून आपण करतोय. उपस्थिती कमी आहे आज, कारण संपूर्ण आठवड्याभरामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती येते, बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिल आणि त्याच्यानंतर आज सोळा तारखेला सोळा एप्रिलला सम्राट अशोकांची जयंती, अशा लागून कार्यक्रम येतात. चौदा एप्रिल आपण धूमधडाक्यामध्ये साजरी केली देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये, की लाखोच्या संख्येने लोक रोडवरती आले आणि ती साजरी केली. यावेळेस मी मलेशियामध्ये होतो. मलेशियामध्ये the international Ambedkar forum म्हणून आहे, त्याच्या वतीने जयंतीचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता, तेव्हा मी तिथे उपस्थित होतो. परंतु एक संदेश देण्यात जायचा होता तीन वर्षापूर्वी, बाबा सम्राट अशोकाला विसरून चालणार नाही. जे महान सम्राट होता, या देशाचा इतिहास ज्याने लिहिला, ह्या देशाचा इतिहास घडवला, ज्याने बौद्ध धर्म हा देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोचवला आणि त्याच्यानंतरचे आलेले बारा सम्राट आहेत सम्राट मौर्याचे, त्यांनी तसाच प्रकारे प्रयत्न केला म्हणून ह्या देशाला आणि या जगाला बौद्ध धर्म कळला. अशा सम्राटाचं विस्मरण होणं आपल्याला बरोबर नाही. तर असल्या सम्राटाची यशोगाथा हे लोकांच्या समोर जावी, बौद्ध समाजासमोर तरी जावी. बौद्ध समाजाने त्याचं आकलन करावं, सम्राटाच्या विचाराचं, सम्राटाच्या इतिहासाचं.
त्याच्यासाठी हा कार्यक्रमाची सुरुवात आहे. मी समजतो भारताच्या दर राज्यामध्ये जर बघाल, इतर विविध राज्यामध्ये बघाल तर मोठ्या संख्येने हे कार्यक्रम, सम्राटाची जयंती ही मोठ्या संख्येने होते, स्मरण होतं. ह्या दिवशी अभिवादन करतात बाबा, सम्राटाचा इतिहासाचं अवलोकन करतात. मग मी राजस्थानमध्ये बघितलं, बिहारमध्ये बघितलं की ज्या ठिकाणी सम्राटांच्या जयंत्या आणि सम्राटासाठी लोक मोठ्या संख्येने येतात. महाराष्ट्रात देखील अशा प्रकारे कार्यक्रमाची सुरुवात करावी. सुरुवात होत असताना ही थोडक्यामधून होते. जसा नदीचा उगम असतो, नदीचा उगमाचं जर मुख बघितलं तर हे छोटं असतं आणि नंतरची नदी ही वाढत जाते. म्हणून ही सुरुवात आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये देखील हजारोच्या संख्येने सम्राटाची जयंती साजरी होईल. तशा प्रकारचा प्रयत्नही भारतीय बौद्ध महासभा करेल असं मी आपल्याला सांगतो की आपल्या नॅशनल अजेंडामध्ये आता सम्राटाची जयंती आपण घेतलेली आहे. हळूहळू त्याचा सगळीकडे प्रचार आणि प्रसार होईल. जे दोन वक्ते आज इथे आलेले आहेत त्यांचं देखील मी अभिनंदन करेन की त्यांनी चांगल्या प्रकारे सम्राटाची अशोकाबद्दलची माहिती आपल्या लिखित स्वरूपामध्ये त्यांनी मांडली आहे की जेणेकरून लोकांना कळावं, जेणेकरून इथे बसलेल्या लोकांना प्रोत्साहन मिळावं. सम्राट अशोकाची जी पुस्तकं असतील ते वाचन त्याच्यावरती करावं. अलीकडच्या काळामध्ये दोन पुस्तकं आलेली आहेत सम्राट अशोकावरती आणि खूप सुंदरपैकी मराठीमधलं त्याचं मराठीचं मला वाटतं ते भाषांतर आहे. एक पाचशे पाचशे पानाची पुस्तकं आहेत ती आणि त्याच्यामध्ये संपूर्ण सम्राट हा सम्राट अशोकाचं चरित्रापासून त्यावेळच्या व्यवस्थेपासून त्याने या देशामध्ये केलेलं कार्य हे संपूर्ण त्या पुस्तकाच्या माध्यमातून आलेलं आहे. जी प्रथा खंडित झाली, बाबासाहेबांनी देखील त्याच्यावरती खेद व्यक्त केलेला होता, त्याच्यावरती टिप्पणी व्यक्त केलेली होती की येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब देखील म्हणताय सम्राटाची जयंती सुरुवात करा, बुद्धाची जयंती सुरुवात करा. बाबासाहेब त्या काळी करतायत की ज्याच्या माध्यमातून ह्या जयंतीच्या माध्यमातून त्यांचे विचार लोकांसमोर जातील.
विचार जेव्हा खंडित होतो तेव्हा महापुरुषाचे विचार जेव्हा पुढे नेणारा नसतो तेव्हा सम्राटाला लोक विसरतील. त्याच्यासाठी ही आपली जबाबदारी आहे की सम्राटाचा इतिहास लोकांसमोर घेऊन जाणं गरजेचं. ज्या वक्त्यांनी जो संपूर्ण इतिहास मांडला त्याच्याबद्दल जात नाही. मला देखील माहिती आहे आपल्याला उखडतंय, हवा जरा देखील नाही, परंतु थोडीशी मी ह्याच्यावरती प्रकाश टाकण्याचा सम्राट अशोकावरती प्रयत्न करतोय. इतिहासामध्ये एच जी वेली हे नाव आहे, जो ब्रिटिशर होता, इतिहासकार होता, ज्याला मान्यता प्राप्त आहे. हा वेली म्हणतो, काय भारतातला इतिहासकार कोण म्हणत नाही, हा ब्रिटनचा इतिहासकार म्हणतो, त्या काळामध्ये म्हणतो की जगामध्ये अनेक राजे होऊन गेले ज्यांची संख्या हजारोमध्ये आहे, परंतु जगामध्ये एक सम्राट होऊन गेला तो सम्राट अशोक, की ज्याचा इतिहास आज दोन हजार वर्षानंतर देखील दोन हजार वर्षानंतर देखील त्याचा इतिहासाचं अवलोकन केलं जातं, इतिहास वाचला जातो, गौरवाने वाचला जातो, त्याच्या शौर्याच्या कथा वाचल्या जातात. असा हा हजारो राजांमध्ये हा झालेला सम्राट आहे की ज्याच्या राज्याला बाउंड्रीज नव्हत्या, बाउंड्रीलेस होते. जर काश्मीरमधून बघितलं तर पॉंडेचेरीमध्ये कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातमधून बघितलं तर उत्तरेकडे त्याचं राज्य होतं. त्याचं राज्य बलुचिस्तानामध्ये होतं, अफगाणिस्तानामध्ये होतं, आजचा पाकिस्तानामध्ये होतं, ज्याच्या सीमा ह्या ग्रीक ह्या राज्याला जोडलेल्या आहेत. देश एकसंघ होता, सम्राटाचं एवढं प्रचंड राज्य होतं. निश्चित एक प्रश्न उपस्थित होतो, एक राजा मगधमध्ये बसलेला, मगधमधून एवढं राज्य कसं काय तो आपला कंट्रोल करत असेल, कसं राज्यावरती तो राज्य कारभार करत असेल? आजच्या सामान्य माणसाला हा प्रश्न आहे. परंतु आजची व्यवस्था जी आहे ह्या देशातली, भारत देशातली, ते संपूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह व्यवस्था ही सम्राट अशोकाच्या व्यवस्थेशी आधारित आहे, सम्राट अशोकाच्या व्यवस्थेमधून घेतलेली आहे असं मी म्हणेन. दोन हजार सालामध्ये त्यांनी जी सम्राट अशोकाने व्यवस्था निर्माण केली होती आपल्या राज्यावरती कंट्रोल करण्यासाठी, आपल्या राज्यकारभार सुलभ चालण्यासाठी, ती व्यवस्था बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमामधून ह्या देशामध्ये आणली. ब्रिटिशांनी आणली. ब्रिटिशांच्या काळामध्ये देखील सम्राट अशोकाचीच व्यवस्था या देशामध्ये होती. बाबासाहेबांनी त्याला ब्रॉडर रूप दिलं आणि त्यामुळे जर असं म्हटलं तर होणार नाही की ही व्यवस्था सम्राट अशोकाच्या माध्यमातून देशामध्ये आली. उत्तम प्रशासक होता सम्राट अशोक, हा उत्तम प्रशासक होता. त्यांनी आपल्या देशाचे चार विभाग केले होते. चार भाग करत असताना त्या चार भागामध्ये आजच्या माहितीप्रमाणे कलेक्टर्स त्यांनी निर्माण केले होते. ज्या कलेक्टरना उदी किंवा आजच्या भाषेमध्ये बोलाल तर कमिशनर जो म्हणाल तुम्ही, तशा कमिशनरच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केले होते. हे हौदी होते ते त्याच्यावरती त्यांनी धम्मकारी नावाचा एक मोठा कलेक्टर बसवला आणि त्याच्या माध्यमांमधून त्या सम्राट अशोकाला संपूर्ण इन्फॉर्मेशन जायची. त्याचे गुप्तहेर होते. आज ज्या संपूर्ण देशामध्ये गुप्तहेराशिवाय कारभार चालत नाही, अशा प्रकारचे गुप्तहेर त्यांनी निर्माण केले होते. त्याच्या माध्यमामधून त्याच्याकडे संपूर्ण इन्फॉर्मेशन यायची, माहिती यायची ह्या देशाच्या ह्या भागामध्ये काय झालेलं आहे. अतिशय निष्णात असा सम्राट की ज्याचं वर्णन हुयान संग यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा तीनशे वर्षानंतर हुयान संग जेव्हा भारतामध्ये आला, त्यांनी जे लिहिलेलं वर्णन आहे, त्यांनी जे केलेलं सम्राट अशोकाबद्दलची सगळी माहिती संकलित केलेली आहे, त्या माध्यमामधून सोर्समधून हे सगळं मिळत आहे आज देशाला.
राजा बिंबिसारचे पुत्र होते सम्राट अशोक, अनेक भाऊ होते. हा थोडाफार इतिहास आपल्याला माहिती असेल. परंतु लहानपणापासून अतिशय महत्वाकांक्षी, अतिशय शूर, शस्त्रामध्ये प्रावीण्य त्या काळी त्यांनी त्याच्या त्या काळामध्ये समस्त त्या काळामध्ये त्यांनी घेतले. आणि राजा बिंबिसार जो त्याचे वडील आहेत, बाप आहे, त्याला माहिती होतं की हा माझा पुत्र या अकरा पुत्रामध्ये हा उजवा आहे, ह्याच्याकडे नेतृत्व करण्याची ताकद आहे, ह्याच्याकडं नैपुण्य आहे, शस्त्रकलेचं नैपुण्य आहे. म्हणून बिंबिसार म्हातारे झालेले असताना, वयोवृद्ध झालेले असताना जेव्हा अवंती प्रांतामध्ये जेव्हा संघर्ष झाला, उठाव झाला, राजाच्या विरुद्ध निघाले, तेव्हा बिंबिसारांनी सम्राट अशोकाला तेथे पाठवलेला आणि सम्राट अशोकाने तो झालेला उठाव मोडून काढला. पुन्हा तेथे राज्याची घडी त्यांनी बसवलेली आहे आणि त्याच्यानंतर ते मगधमध्ये आलेले आहे. तेव्हा कळलेलं आहे की आपले वडील हे मृत्यूशय्येवरती आहेत, परंतु संपूर्ण भावांना बाजूला करून सम्राटांनी आपली राज्य कारभार सांभाळलेला. हे करत असताना सम्राटांनी सरळ सरळ राज्याभिषेक केलेला नाही, हे देखील समजून घ्या. तर त्याच्यासाठी सम्राट अशोक हे चार वर्ष थांबलेले आहेत. जेव्हा सूत्र राज्याची त्यांच्याकडे आली, त्यांनी संपूर्ण राज्याचा त्यांचा दौरा केलेला आहे की ज्याला चार वर्ष झाली आणि चार वर्षाच्या नंतर येऊन त्यांनी राज्याभिषेक करून आपण डिक्लेअर केलं, मी या मगध राज्याचा सम्राट आहे म्हणून. इतिहासाची पानं चाळत असताना एक समजून येतं की दर पाच वर्षांनी सम्राट अशोक, आपण म्हणतो पाच वर्षांनी इलेक्शन्स येतात, परंतु दर पाच वर्षांनी सम्राट अशोक हा आपल्या राजधानीमधून निघतो.
आपलं सैन्य, घोडे, द्वार वगैरे घेऊन तो निघतो आणि संपूर्ण देशाचा ज्याची जिथे जिथे ज्याची मालकी आहे, जिथे जिथे राज्य आहे, त्याचा तो दौरा करतो. मध्यंतरी उज्जैनला मी गेलो असताना गोलमठमध्ये भारतीय बौद्ध महासभेचं मोठं अधिवेशन झालं. मला माहिती नाही भंडारे होते की नाही, पण गवई होते वगैरे. आणि तो गोलमठ बघितल्यानंतर तिकडच्या लोकांनी मला सांगितलं, गोलमठ हा छोटा बिटा नाही आहे, तीन माळ्याच्या इमारती एवढा मोठा गोलमठ आहे. आजही तो यमुनेच्या काठी सुस्थितीमध्ये आहे, परंतु आतलं तोडमोड झालेली आहे. खाली यमुना वाहते, जमुना, I am sorry, मध्य प्रदेशमधली जमुना वाहते, यमुना तर दिल्लीमध्ये. तेव्हा तिकडच्या लोकांनी सांगितलं जे की ह्या इथे सम्राट अशोक येऊन गेलेल्याच्या नोंदणी आहेत, तो इथे काही दिवस थांबला होता या गोलमठाच्या संपूर्ण परिसरामध्ये. कारण चौऱ्याऐंशी हजार त्यांनी ह्या वास्तू या देशामध्ये उभ्या केलेल्या. त्या वास्तू स्थितीत आहेत की नाही, त्यांचं मेंटेनन्स होतंय की नाही, देखभाल होतंय की नाही, हा कारभार होतो. जनतेशी संवाद साधण्याचा त्याचा दुसरा काळ होता. बाबा स्वतः जाऊन जनतेशी आपल्याशी संवाद साधावा. परंतु या सम्राटाला जे राज्य करण्याचा कारभार आला त्याचं तो जास्त मिळालेला नाही, हे देखील लक्षात घ्या. सम्राट अशोकाला जर आयुष्य जास्त मिळालं असतं, अवघ्या सदोतीस वर्षाचा त्याचा राज्यकारभाराचा काळ आहे. जर हा काळ जास्त झाला असता तर देशाची प्रतिमा अधिक उजळली असती. आजही देशाचा सुवर्णकाळ वगैरे जो म्हटला जातो हा सम्राट अशोक आणि नंतरच्या आलेल्या बौद्ध राजांचा काळ हा देशाचा सुवर्णकाळ आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ह्याच्यावरती चांगल्यापैकी लेख आले होते, जेव्हा रिसेशन चालू होतं जगामध्ये, जगामध्ये मंदी चालू होती, आर्थिक मंदी चालू होती आणि देश वल्गना करत होता आम्ही महासत्ता होणार. त्याच्यामध्ये मला आठवतं दोन मी लेख वाचले होते आणि त्या लेखामध्ये त्या लेखकाने लिहिलं होतं, लेखक साधासुद्धा नव्हता, की त्यांनी लिहिलं होतं सम्राट अशोकाच्या काळामध्ये एका बाजूला जग होतं आणि दुसऱ्या बाजूला सम्राट अशोकाचं राज्य होतं.
की ह्या देशामधून जेव्हा एक्सपोर्ट व्हायचा, निर्यात व्हायची, हे साठ टक्के निर्यात ह्या देशामधून व्हायची. आजच्या भाषेमध्ये जर आपण बोललो देशामधल्या पर माणसाचं पर कॅपिटा इन्कम, प्रत्येक माणशीचं उत्पन्न काय, आज जर तुम्ही शोधलत ना जाऊन, बाबा आमच्या देशाचं पर कॅपिटा इन्कम प्रत्येक माणशी, तर ह्या मोदीच्या दहा वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक भारतीयावरती आज दीड लाखाचं कर्ज आहे. एवढं कर्ज या देशावरती झालेलं आहे. त्या काळामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये पर कॅपिटा इन्कम हे साडेतीन हजार वगैरे प्रत्येकाचं होतं. ते जगामध्ये एक्सपोर्ट करून जगाला पोचणारा हा सम्राट होता. मग त्याच्यामध्ये धनधान्यापासून सुरुवात होती. अनेक विद्यापीठाची निर्मिती या सम्राटांनी केली. ज्या विद्यापीठांचा उल्लेख होतो, नालंदा, तक्षशिला, सांची, एकोणीस विद्यापीठं होती. सम्राट अशोकाच्या नंतरच्या काळामध्ये सम्राटांनी स्वतः सुरुवात केली. जगामध्ये जेव्हा शिक्षणाचा अंधकार होता तेव्हा भारत शैक्षणिक होता. शिक्षणाचं प्रमाण एवढं होतं नव्वद टक्क्याच्या वरती. काही जण विचारतात, बाबा हे शिलालेख वाचायला होतं तरी कोण? अरे बाबा, शिलालेख सम्राट अशोकाच्या काळामध्ये नव्वद टक्के लोक हे सुशिक्षित होते, शिक्षित होते. त्यांना लिहिणं आणि वाचणं, धम्मलिपी ही ज्ञात होती. त्याची उदाहरणं आहेत हे शिलालेख. आज ह्याच्यावरती सगळ्यावरती प्रकाश पडत आहे. ह्या वास्तू जतन करण्यासाठी आज आपण समता सैनिक दलाच्या माध्यमातून लेणी संवर्धन सुरुवात केलेली आहे. बाबा या वास्तू आहे, ह्या देशाचा ऐतिहासिक वारस आहे, मौल्यवान ही ठेव आहे या देशाची, पण ह्यांना कळत नाही.
केव्हा कळते तर जेव्हा काही इव्हेंट होतात तेव्हा ह्यांना कळतं. जेव्हा जी ट्वेंटी झालं या देशामध्ये आता तीन चार महिन्यापूर्वी, जी ट्वेंटी म्हणजे देश जगामधली वीस राष्ट्रांचे प्रतिनिधी आणि त्यांचे अध्यक्ष आले, तेव्हा ह्याच प्रकारच्या वास्तू, कारण मी स्वतः दिल्लीला त्या काळाच्या नंतर होतो एक दोन चार दिवसानंतर, तक्षशिला आणि नालंदासारखे एवढे भले भले मोठे पोर्ट्रेट हे तेव्हा लावण्यात आले होते आणि त्याची संपूर्ण माहिती दिली होती. शिलालेख लावण्यात आले होते, शिलालेखाची माहिती इंग्रजीमध्ये खालती लिहिण्यात आली होती. दाखवण्याचा प्रयत्न होता. अडीच हजार सालामध्ये आम्ही एवढे प्रगत होतो. एक प्रश्न येतो, आज का दलिंद्र? व्यवस्था तशी निघाली, व्यवस्था त्याच्यामुळे व्यवस्थेमुळे हा इतिहास संपूर्ण नष्ट करण्यात आला, या वास्तू नष्ट करण्यात आले. हे सगळं जतन करायचं असेल तर आपल्याला सम्राट अशोकांच्या पासून सुरुवात करावी लागेल. आपले बंधू देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत, जे मौर्य समाजाचे आहेत, कुशवा आहेत, सैनी आहेत. जे मी मगाशी म्हटलं, देशाच्या कानाकोपऱ्यात सम्राट अशोकाची जयंती होते. हे आपले बंधू आहेत, बौद्ध धर्मीय आहेत, सम्राट अशोकाला घेऊन आज चाललेले आहेत. मी मध्यंतरी कुठेतरी उत्तर भारतामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो होतो, जास्त वेळ घेत नाही. बौद्ध लग्न होतं बाबा, बौद्ध लग्नामध्ये आपण जशी मांडणी करतो तशी मांडणी होती त्याच्यामध्ये. मौर्य समाजाचं लग्न होतं, परंतु सम्राट अशोकाची प्रतिमा, बुद्धाची प्रतिमा, बाबासाहेबांची प्रतिमा ते लोकांनी लावली होती. या तिन्ही महापुरुषाला स्मरून आम्ही लग्न करतोय अशा प्रकारचं त्यांची लग्नाची व्यवस्था. तिकडे जसं सम्राट अशोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आहे, आज आपण महाराष्ट्रामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये सम्राट अशोकाचा इतिहास, सम्राट अशोकाची जयंती हे लोकांसमोर नेऊ, इतिहास लोकांना सांगू. जगामधला सम्राट हा सम्राट अशोक आहे, दुसरा कोणी नाही, की ज्यांनी ज्याने विजय मिळवले शौर्याने, ज्याने विजय मिळवले आपल्या तलवारीच्या जोरावरती, ज्याने विजय मिळवले नंतरच्या काळामध्ये न्यायावरती, समतेवरती, बुद्धाचा मार्ग शांतीचा ज्याने घेतला, जगामधला हा एकच सम्राट आहे. एका बाजूला शौर्य आहे, दुसऱ्या बाजूला बौद्ध धर्माचा न्याय आहे. म्हणून या सम्राटाच्या अशोका विजयादशमीच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.